नमस्कार. मनाचे श्लोक आपण बघतोय, त्याच्यातला आजचा आहे 24वा श्लोक. नेहमीप्रमाणेच आपण आधी श्लोक बघूया. रघुनायकावीण वाया सिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंतामनी पापिणी ते नसोदे. वोसवणे म्हणजे बडबड कमी केली पाहिजे. सिणावे म्हणजे दमावे, कष्टावे. रामाशिवाय काहीही करणं म्हणजे विनाकारण दमणं आहे. सामान्य माणसाने उगाच काहीतरी बडबड कशाला करायची, त्यापेक्षा रघुनायकाचं नामस्मरण करावं आणि अभिमान ही पापी वृत्ती आहे तिला दूर ठेवावं, असा या श्लोकाचा सरळ अर्थ होतो. आता PurvaSmruti Healing पद्धतीचं meditation आणि हिलिंग या क्षेत्रामध्ये काम करत असताना भावना आणि मनामधले येणारे विचार ह्याच्याविषयी इतका अभ्यास केला जातो आणि तेव्हाच भुरळ पडते रामदास स्वामींनी लिहून ठेवलेल्या मनाच्या श्लोकांची. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलंय, मुख्य दोन गोष्टी सांगितल्या आहेत की हे जे बोलणं दिलेलं आहे ना माणसाला, ते कशाकरता दिलंय, त्याच्यातनं काहीतरी मिळवायला दिलंय. तर आपण काय करतो, तर आपण उगीचच सगळ्या लोकांमध्ये रमतो आणि नको त्या गोष्टींवरती बडबड करत बसतो. त्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही काय करा, तर रघुनायकाचं नाम घेऊन ती जी आपली वाचा आहे तिला सातत्याने शुद्ध करत राहा. हे जे आपले वाचा आहे, हे जे आपलं विशुद्धी चक्र आहे, हे विशुद्धी चक्र जेवढं शुद्ध तेवढं तुमच्या आज्ञाचक्राकडे जी काही ऊर्जा जाते ती शुद्ध होऊन जाते. आणि आज्ञाचक्र हे तुमच्या कुठेतरी आध्यात्मिक उन्नतीशी जोडलेलं असल्यामुळे जेवढी तुमची वाणी शुद्ध तेवढी तुमचे विचार स्पष्ट होतील आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आध्यात्मिक प्रगतीकडे राहाल. म्हणून समर्थ रामदास स्वामी सांगतायत की हे जी काही वाचा आहे त्याच्यामध्ये उगाच फुकट काहीतरी वेगवेगळं बोलत बसण्यापेक्षा तू एक काम कर, रघुनायकाचं नाम घे, रामाचं नाव घे, रामाचं नाव घे असं सातत्याने सांगतायत ते. कारण रामाचं नाव हीच गोष्ट अशी आहे, रामनाम ही गोष्ट अशी आहे की जी शंकराने सुद्धा आपल्या कंठामध्ये त्याच्या सतत रामनाम असतं. का? तर हे विशुद्धी चक्र शुद्ध करण्याकरता. आणि सतत जर तुम्ही रामनाम घेत राहिलात तर हळूहळू हळू तुमच्या विशुद्धी चक्र शुद्ध होत जातं.
म्हणून त्यांनी सांगितलंय की तू बाकीच्या बडबडीकडे लक्ष घेण्यापेक्षा तू सातत्याने नाम घे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यात मांडला आहे म्हणजे अहंकार. अहंकार हा जो काय आहे, जो आपण आणतो जन्माला येताना, अहंकार आणतोच, तर तो तू बाबा खूप पापी आहे तो, तर त्याच्यापासून तू लांब पळ. मग हा अहंकार इतका प्रबळ आहे की तो तुमच्या वागण्या बोलण्यावरती प्रत्येक ह्याच्यावर तो प्रभाव टाकतो. हे मी केलं, हे माझं आहे, ही माझी कुटुंब, ही माझी बुद्धिमत्ता, हे मी कमवलेलं पैसे, हे जे काय आपल्याला सतत मनामध्ये येत असतं तो हा अहंकारच आहे. हा अहंकार जर तुझा वाढत राहिला तर मात्र तू हा जो काही मनुष्य जन्म आणलेला आहेस त्याचं सार्थक करू शकणार नाहीस आणि तुझी नौका भलत्याच दिशेला जाईल. त्यापेक्षा तू आपला रामनाम घेत राहा ना. काय होईल रामनाम गेल्याने? अहंकार कसा कमी होईल? अहो, आमचे gondvalekar Maharaj सांगतात, ही सगळं जे घडतंय ती माझ्या रामाची इच्छा आहे असं म्हण, म्हणजे तुझं जीवन सुकर होईल. त्यामुळे जेव्हा तुम्ही रामनाम सातत्याने घाल, त्या रामाचं स्मरण तुम्हाला असेल आणि मग ही जी भावना आहे की हे सगळं जे आहे ती रामाची इच्छेने होते, असं जर आपण सातत्याने आपल्या मनामध्ये तसेच विचार येत राहिले तर हळूहळू हळू आपला अहंकार कमी होईल. कारण अहंकार हा थोडा देखील जरी वाढला तरी देवतांपासून सगळ्यांनी त्याच्यामुळे दुष्परिणाम भोगलेले आहेत, हे आपण बघितले. त्यामुळे तो अहंकार वाढू देऊ नका, उगीचच बडबड करत जाऊ नका. या विशुद्धी चक्रामध्ये असलेली जी ताकद आहे, वाणीमध्ये असणारी ताकद आहे, ती केवळ आणि केवळ रामनाम घेऊन तुम्ही ती चांगल्या शुद्ध रूपामध्ये ठेवा. कारण सांगितलेलंच आहे की या कलियुगामध्ये बरंच वाईट वाईट होणार आहे. सगळ्या परिस्थिती एकदम आपण विचारही करणार नाही इतक्या पद्धतीने भयानक होत जाणार आहे. मग या सगळ्यामध्ये तारायचं कशाने? तर रामनामाने. इतकं सोपं आहे आणि म्हटलं तर कठीण आहे. म्हणून पुन्हा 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 रामदास स्वामी आपल्याला तेच सांगतायत आणि ह्या श्लोकामध्ये पण त्यांनी आपल्याला हेच पटवलं आहे. काय पटतंय की नाही?